Welcome मित्रांनो, नॉर्थ पब्लिकेशन चॅनलमध्ये मी तुमचं स्वागत करतो. तर आपण आता फॉर्म्युलावरची जी सिरीज आहे ती आपण बघतोय. तर काही सूत्र असतील, त्या सूत्रावरची आपण काही गणितं बघतोय. ती सूत्र आहेत ती मी पहिल्यांदा लिहून घेतो. तर पहिल्यांदा आपण जे सूत्र वापरतोय तो कोणता आहे? ए अधिक बीचा वर्ग बरोबर ए वर्ग अधिक दोन ए बी अधिक बीचा वर्ग. हे आपलं पहिलं सूत्र असणार आहे, त्याच्यावरची आपण गणितं बघतोय. दुसरं सूत्र आहे आपलं ए वजा बीचा वर्ग बरोबर ए वर्ग वजा दोन ए बी अधिक बीचा वर्ग. तर हे दोन सूत्र मी लिहून घेतल्यात. तुम्हाला जर हे सूत्र माहीत नसतील तर तुम्ही तुम्ही लिहून घ्यायचे आहेत. आता तिसरं सूत्र आहे बघा आपलं ए वर्ग वजा बी वर्ग. ए वर्ग वजा बी वर्ग बरोबर ए अधिक बी ए वजा बी. तर हे तिसरं सूत्र आहे. तर ह्या सूत्रावरची आपण गणित काही दिवस झालं अपलोड करतोय मी. ती जर सिरीज जर तुम्ही बघितली नसेल तर तुम्ही आय बटनवर क्लिक करून ती सिरीज बघू शकता. काही व्हिडिओ अपलोड झाले आहेत ह्या सूत्रावरचे. आता आजचे जे गणित आहे ते आपण बघूया. कुठला आहे? एक्स वर्ग वजा सोळा बरोबर प्रश्नचिन्ह. तर काय ऑप्शन दिले आहेत, आपलं जे उत्तर येईल त्याच्यावरून आपण कोणता बरोबर ऑप्शन आहे ते बघूया. आता पहिल्यांदा बघा हे गणित ह्यामधल्या कोणत्या सूत्रामध्ये बसते ते आपण पहिल्यांदा बघूया. ए वर्ग, आता कंसाचा वर्ग आहे का इथं? तर कंसाचा वर्ग इथं नाही आहे, पण कसं आहे ए वर्ग वजा बीचा वर्ग यामध्ये आपण बसते का बघूया. तर मला काय पाहिजे आहे, पहिल्यांदा मी गणित लिहून घेतो. एक्स वर्ग वजा सोळा बरोबर, तर एक्सचा वर्ग आहे म्हणजे एचा वर्ग या याच्यामध्ये बसते. आता बीचा वर्ग, बीचा वर्ग म्हणजेच काय, सोळा कशाचा वर्ग येतो का? तर सोळा येतोय वर्ग कशाचा येतोय, एक्स वर्ग वजा चारचा वर्ग. चारचा वर्ग केला तर मला काय मिळतोय, सोळा मिळतोय. म्हणजे काय येणार आहे इथे ए ची किंमत असणार आहे एक्स आणि बी ची किंमत असणार आहे चार. म्हणून इथे ए काय असणार आहे एक्स आहे आणि माझा बी काय चार. ए ची किंमत एक्स आहे आणि बी ची किंमत आहे चार. तर आता मी हे सूत्र वापरतो, ए वर्ग वजा बी वर्ग बरोबर ए अधिक बी ए वजा बी. ए अधिक बी म्हणजेच काय, एक्स अधिक चार आणि एक्स वजा चार. हे काय झालं माझं ए अधिक बी आणि काय झालं ए वजा बी. तर ते आपलं गणित पूर्ण झाले. एकदम हे छोटं गणित होतं. या प्रकारचे गणित कसे तुम्हाला डायरेक्ट विचारणार नाहीत किंवा डायरेक्ट विचारले तर विचारतील, पण तुम्ही जे मोठं गणित आहे किंवा जे काही गणित आहेत त्याच्यामध्ये पार्ट म्हणून या टाईपचे फॉर्म्युले तुम्हाला येत असतात. हे फॉर्म्युले जर आले तर त्याच्यानंतर तुम्ही पुढचं ते गणित सोडवू सोडवू शकता. तर आपण तशा प्रकारचे काही गणित पुढे बघणार आहे, त्यामुळे हे सरावासाठी तुम्हाला हे गणित आता घेतोय, जेणेकरून तुम्हाला पुढच्या वेळी ह्याच्या पुढची जर गणित आली तर ते सोडवण्यासाठी तुम्हाला सोपे जावं.
आता बघा हे जा हे जे फॉर्म्युले आहेत हे जर तुम्हाला जर माहीत नसतील तर याचा तुम्ही सराव करायचा आहे आणि पाठ करायचा प्रयत्न करायचा आहे. म्हणजे अशा प्रकारची जर गणितं जर आली तर तुम्हाला ते लगेच सोडवता येतील. आता आपण उत्तराकडे जाऊया. तर पहिला ऑप्शन आहे एक्स वजा चार एक्स वजा चार, दुसरा ऑप्शन आहे एक्स वजा चार एक्स अधिक पाच, आणि तिसरा ऑप्शन आहे एक्स अधिक सहा एक्स वजा पाच, आणि चौथा ऑप्शन काय बघा एक्स अधिक चार एक्स वजा चार. आता यामध्ये बघा पहिल्यांदा एक्स वजा चार आणि नंतर एक्स अधिक चार असं जरी आलं तर ते उत्तर काय असणार आहे, बरोबर असणार आहे. का तर गुणाकार गुणाकारामध्ये कसं असणार आहे, चार गुणिले दोन म्हणजे पण किती येणार आहे आठ, आणि दोन गुणिले चार किती येणार आहे आठ. म्हणजे काय तुम्ही दोन इकडे लिहिलं काय आणि चार इकडे लिहिलं काय त्यांना काय फरक पडत नाही. त्यामुळे आपला आठला आठ उत्तर येते. त्यामुळे इथं एक्स वजा चार आणि एक्स अधिक चार जरी असलं तरी काही फरक पडत नाहीये. तर माझं जे उत्तर आहे इथं ऑप्शनमध्ये दिलेलं ते कसं आहे एक्स अधिक चार आहे, इकडे एक्स वजा चार आहे. तर डी ऑप्शनला मी सर्कल करतो, ते आपलं उत्तर आलेलं आहे. आपलं गणित पूर्ण झाले. आपण आता पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन गणिताबरोबर भेटू.